नमस्कार, मी दीपक सोनार, व्यवसाय शिक्षक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय नवापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. आणि माझ्यासोबत आहेत कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय नवापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील मुख्याध्यापिका श्रीमती नीलिमा पाटील. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेवर बोलणार आहोत, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, KGBV असं म्हणतात त्याला शॉर्टमध्ये. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ही योजना साधारण 2004मध्ये सुरू झाली, बरोबर?
हो, बरोबर. 2004 साली सुरुवात झाली.
तर मग नेमकी काय आहे ही योजना? म्हणजे कोणासाठी आहे, काय उद्देश आहे याचा?
हो, म्हणजे बघा, ही योजना खास करून मुलींसाठी आहे आणि त्याही अशा भागांमधल्या जे शैक्षणिकदृष्ट्या थोडे मागे आहेत. म्हणजे अनुसूचित जाती, जमाती, ज्यांना आपण SC ST म्हणतो, मग इतर मागासवर्गीय म्हणजे OBC आणि अल्पसंख्याक समाजातल्या मुली. मुख्य म्हणजे जिथे महिला साक्षरतेचं प्रमाण आपल्या राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे ना, तिथे जास्त लक्ष दिलं गेलंय.
अच्छा, म्हणजे अगदी विशिष्ट गट आणि विशिष्ट भाग निवडले आहेत यासाठी. आता याबद्दल वाचताना एक गोष्ट लगेच समोर आली की ह्या निव्वळ शाळा नाहीत, तर या निवासी शाळा आहेत. हा निवासी असण्याचा मुद्दा का महत्वाचा वाटतो तुम्हाला?
खरं तर हाच या योजनेचा गाभा आहे असं मला वाटतं. विचार करा, मुलींना, विशेषतः दुर्गम भागातल्या, शाळेत येण्या जाण्यात किती अडचणी असू शकतात. म्हणजे अंतर लांब असतं किंवा सुरक्षतेचा प्रश्न असतो. निवासी शाळांमुळे काय होतं की या अडचणी दूर होतात. मुलींना एक सुरक्षित जागा मिळते. आणि फक्त सुरक्षित नाही, तर शिक्षणासाठी एक चांगलं पोषक वातावरण मिळतं तिथे.
हो, हे महत्वाचं आहे.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे हे सगळं पूर्णपणे मोफत आहे. हे आपल्या नोंदींमध्ये स्पष्ट आहे. म्हणजे शिक्षण तर फुकट आहेच, पण राहणं, जेवण, अगदी गणवेश आणि पुस्तकंसुद्धा.
अरे वा!
त्यामुळे काय होतं की जे आर्थिक ओझं असतं कुटुंबावर ते खूप कमी होतं.
म्हणजे शिक्षण अर्धवट सुटण्याची शक्यता कमी होते यामुळे.
अगदी. मुली शाळेत टिकून राहतात.
हे खरंच खूप चांगलं आहे. पण मला अजून एक गोष्ट जाणवली, इथे फक्त अभ्यासावर जोर नाहीये असं काहीसं वाटलं.
आहे या योजनेचं. म्हणजे फक्त पुस्तकं आणि परीक्षा एवढंच नाही, मुलींचा सर्वांगीण विकास व्हावा हा विचार आहे. त्यामुळे काय आहे की त्यांना खेळण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं, त्यासाठी सोयी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे नुसतं शिक्षण नाही, तर पुढे काय करायचं यासाठी मार्गदर्शन पण मिळतं. समुपदेशन ज्याला म्हणतात.
अच्छा, म्हणजे करिअर गायडन्स वगैरे.
हो, तशा प्रकारचं. म्हणजे एक संपूर्ण पॅकेज आहे हे.
यामुळे नक्कीच मुलींचा आत्मविश्वास वाढत असणार.
नक्कीच, तसा उल्लेख पण आहे आपल्या माहितीत.
तर या सगळ्याचा मूळ उद्देश काय? म्हणजे सरकारला काय साधायचं होतं यातून? एकदम थोडक्यात सांगायचं तर.
नक्कीच, दोन मुख्य गोष्टी आहेत. एक म्हणजे शिक्षणातला लिंगभेद कमी करणं.
मुली अनेकदा मागे राहतात, विशेषतः गरीब कुटुंबातल्या. त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणं हा पहिला उद्देश. पण आणि दुसरा तितकाच महत्वाचा म्हणजे त्यांना सक्षम बनवणं. शिक्षण फक्त नोकरीसाठी नाही, तर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वतःचे निर्णय घेण्यासाठी, म्हणजे सबलीकरण.
समजलं. हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. पण आता ही योजना 2004ची आहे. इतकी वर्षे झाली. आता काय स्टेटस आहे तिचं? म्हणजे अजूनही अशीच स्वतंत्रपणे चालू आहे?
हा चांगला प्रश्न आहे. तर 1 एप्रिल 2008 पासून काय झालं, ही KGBV योजना सर्व शिक्षा अभियान म्हणजे SSA मध्ये विलीन करण्यात आली.
अच्छा, SSA मध्ये.
हो, सर्व शिक्षा अभियान ही तेव्हा शिक्षण सगळ्यांपर्यंत पोचावं यासाठीची एक मोठी अम्ब्रेला स्कीम होती सरकारची. या विलिनीकरणामुळे काय झालं की KGBVचा आवाका अजून वाढला. ती एका मोठ्या मिशनचा भाग झाली.
पण मग तिचं मूळ स्वरूप बदललं का?
नाही. महत्वाचं हे आहे की जरी ती आता SSA आणि आता जी समग्र शिक्षा योजना आहे त्याचा भाग असली तरी तिचं जे मूळ उद्दिष्ट आहे ना, वंचित मुलींसाठी निवासी शाळेतून चांगलं शिक्षण देणं, ते तसंच आहे. ते बदललेलं नाही.
ओके, म्हणजे योजना सुरू आहे, फक्त मोठ्या यंत्रणेचा भाग म्हणून.
अगदी बरोबर.
तर या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट स्पष्ट होतीये की कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना ही खरंच एक खूप महत्वाचा प्रयत्न आहे समाजातील अशा मुलींपर्यंत शिक्षण पोचवण्यासाठी ज्यांच्यापर्यंत ते सहज पोचत नाही. आणि नुसतं शिक्षण नाही, तर त्यांना राहण्याची सोय देऊन, मोफत सगळं देऊन आणि सर्वांगीण विकासाकडे लक्ष देऊन सक्षम करण्याचा हा प्रयत्न आहे.
हो, अगदी. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की अशा प्रकारच्या ज्या केंद्रित योजना असतात, म्हणजे एका विशिष्ट गटावर लक्ष केंद्रित करणाऱ्या, त्या समाजातील मोठी शैक्षणिक विषमता कमी करण्यासाठी कितपत यशस्वी ठरतात आणि भविष्यात अशा प्रयत्नांना अजून कसं चांगलं करता येईल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
हो, नक्कीच मॅडम, यावर विचार हा व्हायलाच हवा. चला तर मग आपण आपली चर्चा ही इथेच थांबूया. आणि हो, आपण आमच्यासोबत कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय या विषयांवर अगदी सखोल अशी चर्चा या ठिकाणी केलीत, म्हणून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हो, नक्कीच सर. आपल्या या उपक्रमांतर्गत आपण देखील मला बोलण्याची संधी दिली व मी या योजनेबद्दल आपल्यासमोर सविस्तर मांडू शकले, म्हणून आपलेही आभार व्यक्त करते. धन्यवाद सर.